मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे, ही झिंगे झिंगे मस्त भाजून घेतलेत खरपूस. हे बघा, कोणाला वास येऊ द्या अगर नाही येऊ द्या, पण आपल्याला झिंगे खायचेत ना तर खायचे. हा मस्त भाजले झिंगे, भाजून घेतलेत बघा कुरकुरीत असे मस्त. कांदा चिरून घेतलेला आहे, टमाटर कापलेला आहे. आपण आज हिरवी मिरची घालून झिंगे करणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट पण आपली तयार आहे. चला तर मग आपण झिंगे करूयात. खिडकी बंद केली आपण, आता खिडकी उघडूया. <laughs> वास येतोय म्हणून खिडकी लावली. आता खिडकी उघडली. काय करायचं आता, खायचं म्हणल्यावर काय. मग हिरवी मिरचीचा ठेचा, तुम्ही असं झिंगे केलेत का मला सांगा कधी. मस्तपैकी हिरवी मिरचीचं ठेशाचं झिंगे करू आपण. मसाले नाही टाकणार आपण, काय टाकणार नाही आज मस्तपैकी. हे बघा आता चल तेल टाकून घेऊ. कांदा टाकू. कांद्याला जरा नटवा मस्तपैकी, त्याला गुलाबी गुलाबी मस्त कलर येऊ द्या. कच्चा कांदा ठेवू नका, छान लागत नाही कच्चा कांदा ठेवल्यानंतर. कांद्याशिवाय भाजीला चव येत नाही कोणती पण. आता टाका हिरवी मिरची, तुम्हाला जसं पाहिजे तसं टाका तिखट. थोडं तिखट जास्त होतं, मी मिरची ठेवली एवढी शिल्लक, कारण जास्त होते. मग आपण ह्याच्यामध्ये थोडं शेंगाचं कूट आणि लसूण घालून ठेचा करून खूप खाऊ शकता. हे बघा टमाटर टाकायचं. आपण हिरवी मिरचीला मीठ टाकले, त्याच्यामुळं मीठ न टाकता झाकायचं आहे, म्हणजे टमाटर थोडं मऊ होते. कारण कसं आहे, टमाटर करकर छान लागत नाही आहे. भाजून असं धुवून घेतले मी स्वच्छ. मुंबईवरून आणलेले ते व्हाईट व्हाईट दिसते ते, आणि हे ब्राऊन कलरचे ना इथं घेतलेत मी पुण्यात हडपसरला घेतलेले आहेत. मिक्स केलं तर दोन्ही कुठं ठेवू म्हणलं आणि करून टाकले सगळे, बोंबील ठेवले नाही काय शिल्लक झिंगे.
हे बघा, आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकली ह्याच्यात. हळद टाकूया. हे बघा हळद. मसाले नाही टाकायचे कुठलेच. हा, ते झिंगे टाकून द्यायचे आता. दोघासाठी भरपूर झाले, आता दुसरी भाजी करतच नाही, एकच भाजी करते. बघा जरा झाकून ठेवू आपण. मीठ टाकलेलं आहे ठेच्याला मी, तरी पण थोडं मीठ टाकूया, कारण ह्याला मीठ असतं. हे बघा झिंग्याची भाजी तयार झाली. हे मी डाळ वगैरे काहीच टाकलं नाही, नुसतं हिरवी मिरची, कांदा, टमाटर टाकले आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे. छान झाली, मस्त झाली भाजी. भाकरीवर चपातीवर मस्त लागते खायला. हे बघा उरला होता ना ते ठेचा, त्याचा मी हे केलं, लसूण टाकून आणि शेंगदाणे टाकून मिक्सरला वाटून घेतला आणि तेल टाकून लोखंडाच्या कढईमध्ये असं जरा शिजवून घेतला, कारण कच्ची मिरची होती ना, कच्ची मिरची बातती आपल्याला, म्हणून असं करायचं. बाती म्हणजे आपल्याला जुलाब वगैरे लागू शकतात. कच्ची मिरची तिखट आहे ही मिरची. झालं बघा किती छान झालं बघा. लोखंडाच्या कढईमध्ये खाऊ शकता तुम्ही असं करून. झालं झिंगे तयार, आता मस्त जेवायला बसायचं.
झाले.